अलीकडेच केंद्र सरकारने जातीय जनगणनेची घोषणा केली. अहो, सरकारने फक्त घोषणा करायचा अवकाश, तिकडे श्रेयवादाची तुंबळ लढाई सुरू झाली. जणू काही जनगणनेचा विषय यांच्यामुळेच मार्गी लागलाय. अर्थात देशातली जनता काही खुळी राहिलेली नाहीये. जनतेला चांगलंच ठाऊक आहे की जनगणना करणे हे भाजपच्या प्रशासकीय दृष्टिकोनाचा एक महत्वाचा पैलू आहे. समाजातील सर्व घटकांपर्यंत शासकीय योजनांचे लाभ पोहोचवण्यासाठी जातनिहाय अचूक डेटा असणं अत्यंत गरजेचं असतं. अशी आकडेवारी हातात असेल तर जनहिताच्या योजना आखण्यात अडचणी येत नाहीत. भाजपने याच उदात्त हेतूने जनगणनेचा आग्रह धरला आहे. पण दुर्दैवाने विरोधी पक्षाच्या कुपमंडू कृतीने याला नेहमीच आहे ना ख्वाडा घालण्याचा प्रयत्न केलाय. देशावर 70 वर्ष सत्ता करूनही ज्यांचे समाधान झालेले नाही ना, अशा कोणत्या मनाच्या लोकांनी जनगणनेमध्ये अडचणी निर्माण केले? देशात सध्या सगळीकडे जनगणनेसाठी काँग्रेसने कसा दबाव आणला, rahulgandhi कसे हिरो आहेत. अर्थात अर्ध्या हळकुंडाने पिवळ्या झालेल्या लोकांना काय समजणार म्हणा. जनगणना करण्याचा अध्यादेश जारी करण्यात सत्तेत असलेल्या सरकारची भूमिका महत्वाची असते. अशा गोष्टी तेव्हा शक्य होतात जेव्हा केंद्र सरकारची इच्छाशक्ती प्रबळ असते. सध्या देशात भाजपची सत्ता आहे आणि म्हणूनच हे शक्य झालं आहे. यात विरोधकांना श्रेय लाटायचं असेल तर मला त्यांच्या बुद्धीची जरा आहे ना कीव करावीशी वाटते. आता जरा या विषयाची पार्श्वभूमी समजून घेऊयात. मुळात आपल्या देशात 1931 पासून पूर्ण जातींची जनगणनाच झालेली नाहीये. भारत स्वतंत्र झाल्यापासूनच केलेल्या जनगणनेत फक्त अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींची गणना केली जाते आणि हीच होती आजपर्यंतची पारंपरिक पद्धत. पण अशा प्रकारच्या जनगणनेमुळे इतर मागासवर्गीयांच्या डेटांमध्ये मोठी तफावत राहते. नेमकी हीच गोष्ट भाजप सरकारने हेरली आणि त्यांनी पूर्ण जातींच्या जनगणनेसाठीचा आग्रह धरला आणि अखेर देशाच्या अमृत काळात तो निर्णय प्रत्यक्षात उतरत आहे. मित्रांनो, देशाच्या इतिहासात अनेक उदाहरणं आहेत जिथे सरकारकडे जातनिहाय आकडेवारी नसल्यामुळे कोर्टाच्या निकालावर त्याचा परिणाम झालेला दिसतो. आता तो परिणाम सकारात्मक होता की नकारात्मक याची चर्चा आता नको करायला. तूर्तास एवढे समजून घेऊ की जनगणनेतील ठोस आकडेवारी जनहितासाठी किती महत्वाची असते. सर्वोच्च न्यायालयाचे काही निर्णय जसे की इंद्र साहनी 1992, जर्नेल सिंग 2018 आणि मराठा आरक्षण निकाल 2021 यांमध्ये अशा गोष्टींचा प्रत्यय आला आहे. राष्ट्रीय जातीची जनगणना हाच तो पुरावा निर्माण करण्याचा एकमेव विश्वासार्ह मार्ग आहे. जात निहाय जनगणना झाल्यावर देशातील खऱ्या अर्थाने मागास असलेल्या वर्गात आर्थिक पाठबळ देण्यासाठी मार्ग खुला होईल. याचबरोबर देशात अनेक ठिकाणी छुप्या पद्धतीने किंवा आमिष दाखवून जे धर्मांतर केले जाते त्यावर लगाम बसेल, कारण अशा प्रकारे जातीनिहाय माहिती उपलब्ध असल्यामुळे सामाजिक समतोल राखण्यास मदत होईल. हिंदू धर्मातील जाती, त्यातील पोट जाती यांची सविस्तर माहिती देशाच्या विकासाला एक नवा आयाम देणारी असेल. समाजातील कोणता घटक आजही मागास आहे, कोणाला आरक्षणाचा लाभ देण्याची गरज आहे, याबद्दल इत्यंभूत माहिती जनगणनेनंतर हाती लागेल. याबद्दलची सविस्तर माहिती आपण येत्या भागात जाणून घेऊयात. तुर्तास एवढे.